नमस्कार, सुप्रभात. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे छप्पन्न. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी अनिसा सिकंदर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, काळजाचा स्पंदनांना भार आहे, काळजाचा स्पंदनांना भार आहे, जीवनाचा हाच तर आधार आहे. लाभले सौख्य कितीही जीवनाला, या मनाला सुख कुठे मिळणार आहे. आठवांनी आसवांचे बांध फुटले, ही कधी का पोकळी भरणार आहे. श्वास गेला देह उरला सोबतीला, लांब पल्ला शीघ्र का सरणार आहे. काव्य प्रतिभेची मिळाली देणगी ही, काव्य प्रतिभेची मिळाली देणगी ही, केवढे गझले तुझे उपकार आहे. दूर सीमा गाठण्याचे ध्येय माझे, संकटावर मात मी करणार आहे. पंख विस्कटले जरी या प्राक्तनाने, दुःख मी सारून गगनी भिडणार आहे. काळजाला स्पंदनाचा भार आहे, जीवनाचा हाच तर आधार आहे, जीवनाचा हाच तर आधार आहे. आणि सतांची ही गझल कशी वाटली माझा व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते, तुम्हा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.